जळगाव जिल्ह्यातील CCI केंद्राची मुदत वाढवण्यात यावी आणि अमळनेर तालुक्यात CCI केंद्र सुरू करण्यात यावे यासाठी राष्ट्रीय किसान काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात 7 फेब्रुवारी रोजी आंदोलन करणार असल्याचे शेतकरी नेते प्राध्यापक सुभाष पाटील यांनी सांगितले. प्राध्यापक सुभाष पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जळगाव जिल्ह्यात सुरू करण्यात आलेले कापूस खरेदी केंद्र CCI बंद करण्यात येत आहेत. हा जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर मोठा अन्याय आहे. जिल्ह्यातील 50% शेतकऱ्यांकडे चांगल्या प्रतीचा कापूस शिल्लक आहे. खाजगी व्यापारी कापूस खरेदी करताना शेतकऱ्यांचे शोषण करतात. त्यामुळे खरेदी केंद्राची मुदत वाढवून शेतकऱ्यांवरील अन्याय दूर करावा. तसेच जळगाव जिल्ह्यात कापूस उत्पादक म्हणून अमळनेर तालुका अग्रगण्य आहे. वारंवार अधिकाऱ्यांकडे मागण्या करूनही अमळनेरला CCI केंद्र चालू झालेले नाही. हा शेतकऱ्यांवर मोठा अन्याय आहे. म्हणून 7 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात किसान काँग्रेसतर्फे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. CCIचे वाणिज्य अधिकारी इंद्रप्रकाश लाटा यांनी भारतीय कापूस निगम यांना पाठवलेल्या अहवालामुळे अमळनेर तालुक्यातील कापसाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने गावरान जागल्या सेनेचे अध्यक्ष विश्वासराव पाटील यांनी त्या अहवालावर आक्षेप घेतला असून त्यांनी पाठवलेल्या अहवालानुसार काही प्रश्न उपस्थित केले आहेत. वाणिज्य अधिकारी लाटा यांनी पाठवलेल्या अहवालात अमळनेर तालुक्यात चांगल्या दर्जाचा कापूस नसल्याचे कारण देत CCI कापूस खरेदी केंद्र अमळनेर तालुक्यात सुरू करण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्यावर पाटील यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. अमळनेर तालुक्यातील चांगल्या दर्जाचा कापूस उत्पादित करणाऱ्या शेतकऱ्यांनी त्यांचा चांगल्या दर्जाचा कापूस हा शेतमाल कुठे विकावा? अमळनेर तालुक्यातील शेतमाल उत्पादक शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कापूस या शेतमालाच्या खरेदी संदर्भातील CCI केंद्र अमळनेर तालुक्यात सुरू न होणेपायी शेतकऱ्यांना त्यांचा चांगल्या दर्जाचा कापूस हा शेतमाल किमान आधारभूत दरापेक्षा कमी दरात हतबलतेपायी परिसरातील खाजगी शेतमाल खरेदीदार व्यापाऱ्यांना विकणे भाग झाल्यास शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीच्या भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्याची जबाबदारी नेमकी कुणाची व कशी? तसेच शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या कापसाची प्रतवारी अर्थात चांगला व निकृष्ट दर्जा ठरविण्यासाठी शेतकऱ्यांच्या घरात कोणतीही यंत्रसामुग्री व मशिनरी नसल्याने शेतकऱ्यांच्या कापसाच्या मूल्यांकनाची जबाबदारी नेमकी कुणाची व कशी? शेतकऱ्यांनी त्यांच्या घरातील शिल्लक असलेल्या कापसाच्या दर्जाबाबतचे मूल्यांकन कोणत्या कार्यालयाकडून करून घ्यावे? तसेच अतिवृष्टीमुळे निकृष्ट दर्जाचा कापूस हा शेतमाल उत्पादित होण्याच्या बाबीस शेतकरी जबाबदार आहे काय? असल्यास तो कसा? याबाबतचा नियमान्वयेचा खुलासा करण्याची विनंती त्यांनी केली आहे. दरम्यान विद्यमान आमदार आणि खासदार अमळनेर तालुक्यात CCIचे कापूस केंद्र सुरू करण्यात अपयशी ठरल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत.
जळोद अनवर्दे बुधगाव दरम्यान अवैध वाळू वाहतुकीसाठी तापी नदीवर बांधलेला मातीचा बांध चौथ्यांदा महसूल विभागाने तोडला आहे. जणू काही चोरट्यांनी बांधावे आणि महसूल विभागाने तोडावे अशी स्पर्धाच लागली आहे. महसूल विभागाच्या नाकावर टिचून वाळू माफियांवर वारंवार तोडलेला पूल बांधून वाळू चोरी करीत आहेत, ते कोणाच्या बळावर हा मोठा प्रश्न आहे. महसूल विभाग पोलिसांच्या सहकार्याने या वाळू माफियांवर कारवाई का करत नाही हा मोठा सवाल आहे. तापी नदी पात्रातून चोपडा आणि अमळनेर तालुक्याच्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे. या काठावरून त्या काठावर जाण्यासाठी नदीपात्रातच बांध बांधण्याची किमया आणि धाडस वाळू चोरट्यांनी केले आहे. वाळू चोरट्यांचे धाडस एवढे वाढले आहे की निसर्गाशी छेडछाड सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर इतर ठिकाणची माती खोदून नदीपात्रात नदीचा प्रवाह रोखला जातो. यापूर्वी एकदा दोनदा नव्हे तर तीनदा बांध तोडण्यात आला. उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी अमळनेर व चोपडा तहसीलदारांना सक्त सूचना दिल्या आहेत की यापुढे नदीपात्रात बांध बांधला जाऊ नये म्हणून लक्ष ठेवावे. मात्र मध्यरात्री वाळू वाहतूकदार पुन्हा बांध बांधतात. 5 फेब्रुवारी रोजी अनवर्दे व जळोद दरम्यान बांध बांधण्यात आला होता. ग्राम महसूल अधिकारी भूषण पवार, पोलीस पाटील कोतवाल यांनी 6 फेब्रुवारी रोजी तो बांध चौथ्यांदा तोडला आहे. अनेकदा अधिकारी कर्मचारी वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून जातात आणि चोरट्यांचा नाद सोडून देतात. मात्र उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे आणि त्यांच्या पथकाने देखील चंग बांधला आहे. तुम्ही कितीही वेळा बांधा, आम्ही तोडायला सज्ज आहोत असा इशाराच जणू दिला आहे. धरणगाव तालुक्यातील नांदेड फाटा येथे 15 डिसेंबर 2024 रोजी रात्री रस्ता लूट करणाऱ्या आरोपींना गुन्हा अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार नमूद गुन्ह्यातील आरोपी हा तामसवाडी तालुका पारोळा येथील असल्याबाबत माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस हवालदार नंदलाल पाटील, संदीप पाटील, प्रवीण मांडोळे, पोलीस नामदार भगवान पाटील, पोलीस कॉन्स्टेबल राहुल कोळी व दीपक चौधरी या पथकाने छापा टाकून त्यास मुद्देमालासह ताब्यात घेतले असता त्याने त्याचे नाव अक्षय उर्फ घोडा भीमराव पाटील बागुल राहणार तामसवाडी असे सांगून त्याने व त्याचे साथीदार अभिजित भरतसिंग राजपूत राहणार वणी मलाने तालुका जिल्हा धुळे, अजय भाईदास थोरात राहणार नवलनगर तालुका जिल्हा धुळे व संभाजी पाटील राहणार सातरणे तालुका जिल्हा धुळे यांनी मिळून नांदेड फाटा धरणगाव येथे तोंडाला रुमाल बांधून एका इसमाकडील मोबाईल फोन, रोख रक्कम व मोटरसायकल जबरदस्तीने काढून घेऊन पळून गेले. तरी नमूद आरोपी नामे अक्षय पाटील याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली हिरो कंपनीची HF deluxe motorcycle व रोख रक्कम असे मिळून एकूण 20,520 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्याला धरणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.